जरा प्लीज ये भाऊ पुढे. आणि ते निरंजन वगैरे गेले का? मकरंद अरुण सगळे गेले. बा पुढे या. वाईट भाई पुढे. तुम्ही कसं खाली बसा मांजरात लय वेळ उभारले. आज आपला हा ऐ थोड. तुम्ही लेखो माझं इंदुरीकर महाराजासारखं व्हायला लागलं. मधनं मी अय करतोय बस खाली. आजचा हा विजयोत्सव साजरा करताना अरे एक मिनिट. तुम्ही बोलता तुम्ही बोलता का मी बोलू? हा मग बसा ना खाली बसा. हो हो हो. आहे आहे आहे. तर हा विजयोत्सव साजरा करताना उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हा शिवसेना प्रमुख महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे मला बोलू द्या बंद करा. एवढ्या वेळ शांत होता आत्ताच एकदम जागा झालाय शांत हो. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी पक्षाचे नेते विश्वासभाऊ बारबोले काँग्रेसचे प्रमुख आणि सन्माननीय आरगडे साहेब वसीमभाई वाहिदभाई आमच्या शहराचा प्रमुख दिनेश नाळे तालुका प्रमुख शिवसेनेचे प्रवीण काकडे इक्बालभाई पटेल हा? हा. त्याचबरोबर संपूर्ण कसब्याची ज्यांनी धुरा सांभाळली ते किरण देशमुख आणि उपस्थित नागेश अण्णा कृष्णराज नाना माजी आमचे सहकारी माजी सहकारी नाही माजी चेअरमन अशोक बाप्पा काशीद सुरेश कापसे संपूर्ण वैराग भागातून बार्शी शहरातून वैराग शहरातून उत्तर बार्शी मधून सगळ्या गावातून आलेले सगळ्या सहकारी मित्रांनो बांधवांनो भगिनींनो मित्रांनो तरुण मित्रांनो खूप कष्ट करून तुम्ही हा विजय मिळवलेला मी काय नगण्य माणूस आहे. जरी माझ्या नावावर विजयी झाले. अरे पण कोणामुळे झाले? कोणामुळे? हे बंद केलं की. हे अर्थाचा काढून तरी घ्या नाही तर त्याला बसवा खाली. किती वेळा सांगायचं अक्षय तुला? जरा प्लीज माझं भाषण होऊस तर एक शब्द बोलू नको. त्या हलगेवाला मध्येच बाजू नको. तर हा सगळा तुमच्या कष्टाचा प्रयत्नाचा विजय हे मी जाहीरपणाने पत्रकारांना पण सांगितलेलं आहे. आणि आपण हा विजय म्हणजे वावटळीत दिवा लावलाय. मशाल खऱ्या अर्थानं बार्शी तालुक्याने पेटवली. हा. त्यामुळे या विजयाचे तुम्ही सगळेजण मानकरी आहात. तुम्ही साथीदार सगळे माझे आहेत ते सगळे मानकरी आहात. किती किती प्रयोग झाले एक चिमणीवाला उभा केला. बरोबर आहे? त्याला वाटलं होतं त्यांना हाय मत खाई. त्याचबरोबर गप्पस रे. अरे तुम्ही तरी बोला नाही तर मला तरी बोलू द्या. चिमणीवाल्याचं तेच झालं. लोकांनी काही फारसं स्वीकारलं नाही पण तरी आपले सतराशे मतं खाल्ली. चिमणीने. त्याच्यानंतर सहा का सात मुस्लिम बांधवांना बळजबरीनं उभं केलेलं होतं. पण त्यांना असं वाटलं की प्रत्येक जण दोन तीन हजार दोन तीन हजार मत खातील पण त्यांची मतं पाहता कुणीही मुस्लिम बंधूंनी त्यांना थारा दिला नाही. आणि त्यामुळे असे अनेक प्रयोग झाले. असे अनेक प्रयोग झाले पण कुठलाही त्यांचा प्रयोग यशस्वी तुम्ही होऊ दिलेला नाही. हे सगळं तुमचं श्रेय जनतेचं श्रेय सहकार्याचं श्रेय कार्यकर्त्याचं श्रेय. आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. मी फक्त आता जाताना विनंती करणार आहे की आता जाताना कुणी आरडाओरडा करत जायचं नाही गावाकडे.
समजलं? जे ए, किती वेळा सांगू रे तुला, जरा बेटा गप्प बस ना, लाडका माणूस आहे तू, शांत बस. तर शांतपणे जायचं आहे. ते करत असताना बायपासच्या वर जेवढे गावाचे कोण आले असतील त्यांनी इथून बायपासवरनच मग लातूर रस्त्याला कुसळमला जाणारे असो, नाही तर इकडे जाणारे असो. आणि कारण ती जी एक पद्धत आहे या गावात या विरोधकांची की असा दुसऱ्याने विजय साजरा करत असताना कुठून तरी अंधारातनं दगड मारायचे. गाव कसला घालतात, अंधारातनं दगड मारायची पद्धत आहे. त्यामुळे सावधपणाने व्यवस्थित तुम्ही जावं.